कोपरगाव शहराच्या नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवारी सौ सपना भरत मोरे यांनाच दिलेली असून त्या कोपरगाव शहराला न्याय देतील असा विश्वास शिवसेना उभाठा गटाचे नूतन जिल्हाध्यक्ष सचिन खोते यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे कोपरगाव नगर परिषद निवडणुकीची दिवसेंदिवस रंगत वाढत चालली असून शहरात मोठ्या राजकीय घडामोडींना वेग आला आहे काल झालेल्या घडामोडीत सपना भरत मोरे यांची उबाठा शिवसेनेकडून निश्चिती झाली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सौ सपना भरत मोरे यांना आज शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी उत्तर नगर जिल्हा प्रमुख सचिन कोते यांच्या हस्ते पक्षाचा अधिकृत एबी फार्म देत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे यावेळी सचिन कोते बोलत होते यावेळी पत्रकार परिषदेत कोपरगाव शहराबाबतचे व्हिजन सांगत आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक सर्व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी शिवसैनिक यांना सोबत घेऊन लढवणार असल्याचे सौ सप्ना मोरे यांनी सांगितले आहे यावेळी कोपरगाव माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे शिर्डी माजी शहर प्रमुख संजय शिंदे अस्लम शेख युवासेना शहर प्रमुख पैलवान गगन हाडा सर्व पदाधिकारी कार्यकर्ते शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते निर्भीड न्यूज योगेश हे कोपरगाव कोपरगाव नगरपालिका निवडणूक लागली तशी कोपरगावात चर्चा चालू होती कोपरगावात नगराध्यक्ष कोण होणार आम्हाला विश्वास होता एक का या काळे आणि कोले यांच्या दहशितीखाली जे कोपरगाव राहतात कायम खड्डे विकास नाही जे आत्तापर्यंत तीस चाळीस वर्ष त्यांनी केलंय त्यासाठी पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी जे याच्या आधी बी एकदा शिवसेनाचं नगराध्यक्ष जनतेतून झालाय त्या जनतेचा शिवसेनेचा नगराध्यक्ष काय विकास करू शकतो त्या धर्तीवर काल पुन्हा एकदा उद्धव साहेबांनी सांगितलं कोपरगावचा विकास ही फक्त शिवसेना करू शकते त्यासाठी आमची महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख सपना मोरे यांचं काम बघून पक्षप्रमुखांनी काल आदेश दिले आणि आमच्या अंतर्गत तिढा सुटला आणि ते मोरेंना पक्षाचा ए बी फॉर्म देऊन कोपरगावात प्रचंड मतांनी निवडून येऊन विकास करावा हे काल आदेश दिले त्यासाठी काल माझ्याकडे ए बी फॉर्म आले मी आज ते ए बी फॉर्म घेऊन कोपरगावात आज त्यांना दे तो देण्यात आलोय आहे आणि त्यांना भाविक शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही सगळी एकत्र जमा झालो आहे आज कोपरगावमध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शरद पवार साहेब त्यांचा सा पक्ष शिवसेना उद्धव साहेब आणि काँग्रेस अशी महाविकास आघाडी म्हणून आज मोरे यांची आज अधिकृत घोषणा करण्यात आली आज राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष त्यांची एक मिटिंग नेवाशाल ते तिथे गेले आमची महाविकास आघाडीची बैठक नाही फक्त शिवसेनेची प्रश्न उद्या परवा मिळते एकशे पॅनल तयार करून नगराध्यक्ष दोन कॅन्डिडेट आपल्या उभा टाकून आज तुम्हाला अनेक पदाधिकारी नाराज होऊन शिक्षक त्यांची नाराजी काढली जाईल नाही मी त्यांच्या घरी जाणार आहे त्यांना भेटणार आहे नाराज झाले असतील पण आता अंतर्गत ते थोडं आता नाराजी काढूचं प्रयत्न करू पक्ष प्रमुखांनी सांगितलंय त्यांना पूर्ण पूर्ण तर संधि भेटन त्यांना अशी नगरनंतर आपला कोपरगावचा हा शोभेचा बाले किल्ला समजला जातो आणि अनेक पदाधिकारी ते राजीनामे दिले त्यामुळे थोडं ताकद कमी झाली असं वाटतंय मला आता निश्चित राजीनामा दिलेले असते दिसले असते तर त्यांची समजूत काढू आम्ही बरं का राजीनामा अनेक जणांना दिले असा विषय नाहीये तीन गेले या बा प्रत्येक नाही प्रत्येकाला अपेक्षा राहतात एक नगराध्यक्षाची उमेदवारी दोन तीन लोकांना मिळू शकते एका कोणाला तरी मिळू शकते त्यामुळे एकाला उमेदवारी मिळाली त्याची अपेक्षा होती दुसरी लोकशाही आहेत नाराज झाल्याची नाराजी बाकीचे राजीनामे दिलेत आणि आता उमेदवार मालिक सांगा चाळीस आमदार गेले काही काही तेरा जवळ थे खासदार गेले पण ते आमचे जुने जाणते नेते होते आणि निष्ठावून लोक होते आम्ही त्यांच्या घरी जाणार त्यांची मेन गोष्ट चाळीस गेले तरी काही फरक पडणार ज्यांना चुशील विषय एक निष्ठा आहे तिथे थांबतात आणि जे इकडे तिकडे पळत एक निष्ठा नाही ते गेलेले जे गेले ते गेले आणि जे नाराज आहे पण ते कुठंच नाही गेले आम्ही त्यांना जाऊन भेटणार आहे आणि त्यांची समजून काढणारे राहिले ते नेते त्याच्यामध्ये स्वार्थ तो त्यांची एक इच्छा राहते त्यामुळे ते जातात पण आम्ही प्रयत्न करणार कार्यकर्ते जे पण आहे एक निष्ठे कार्यकर्ते आम्ही कार्यकर्त्यांना भेटणार हे जुने शिवसैनिक आहे आणि जुने पदाधिकारी जे आज वाईने आम्ही त्यांना पण भेटणार आणि त्यांना पण सांगणार पहिले आपल्या शिवसेनेचा नगराध्यक्ष आरप तसाच नगराध्यक्ष शिवसेनेचा या सगळ्या प्रयत्न करणार इथं रोज येऊन तुम्ही जिथं गरज पडेल तिथं मदत करणार आणि सगळ्यांना समजून सांगत आमचं जर नाही ऐकलं तर वरिष्ठांना सांगून त्यांना आदेश करायला हवं या कोपरगाव साठी तुम्ही काय कल्पना तु आहे तुमच्या कोपरगाव शहर कसं का असावं हो, काय असावं तुमचं व्हिजन सांगा तुमच्या कल्पना आम्ही पक्षाची तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे याचं तुम्ही विश्लेषण करा तु सर्वप्रथम पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचे मी मनापासून आभार मानते आमचे नेते संजय संजयजी राऊत साहेब तसेच संपर्क प्रमुख आमदार सुनीलजी शिंदे साहेब जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते राहता तालुका प्रमुख संजय अप्पा शिंदे या सर्वांनी मिळून माझ्यावर जी जबाबदारी टाकली मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली त्याबद्दल सर्वप्रथम या सगळ्यांचे मी आभार मनापासून आभार मानते आणि कोपरगाव शहराचा सर्वांगीण विकास स्वच्छ आणि सुंदर कोपरगाव करण्याचा आमचा मानस आहे कोपरगाव शहरातील सर्वप्रथम तर रस्त्याचा प्रश्न आहे रस्ते जर चांगले झाले तर बाजारपेठ निश्चितच चांगली होईल आणि त्याच्यानंतर महिलांच्या स्वच्छतागृहाचा जो प्रश्न आहे याच्या आधी मी दहा वर्ष नगरसेविका असताना तर वारंवार मी सभागृहात मांडला सभागृहात त्यासाठी आम्हाला ठिकाण द्या हे सुचवा ठिकाण सुचवा बऱ्याच वेळा ठिकाण सुचवले की या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे पण तो प्रश्न काही मार्गी लागला नाही निश्चितच मी नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर पहिला प्रश्न स्वच्छता गृहांचा सोडवणार आहे महिलांच्या स्वच्छता गृहाचं तर आहेच पण पुरुषांचे सुद्धा आता जे स्वच्छता गृह आहे त्यांची अवस्था फार दुरावस्था झालेली आहे त्याचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे त्याच्यानंतर पाणी जे आहे ते पूर्ण दाबाने कोपरगाव शहराला मिळत नाही ते स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे फिल्टर पाणी तो फिल्टर प्लांट जो आहे तो सध्या स्थितीत चालू नाहीये तर खूप दुर्गंधयुक्त पाणी कोपरगाव शहराला मिळतं तर ते स्वच्छ आणि पूर्ण क्षमतेने पाणी कोपरगाव शहराला कसं मिळेल हा एक आमचा विजन मधला आमचा मुद्दा आहे त्यानंतर काही ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी प्रचाराला गेलो होतो तिथं खुल्या गटारी आहे चेंबर उघडे त्याच्यामुळे आरोग्याचा प्रश्न आहे जागीजागी कचऱ्याचे ढीग आहे त्याच्यामुळं स्वच्छ आरोग्याचा आणि स्वच्छतेचा हा सुद्धा प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा मानस आहे आणि असे खूप प्रश्न आहे कोपरगाव शहरामध्ये मोकाट जनावरांचा प्रश्न असेल लहान मुलांसाठी कुठं लहान मुलांसाठी ब... बगीचा नाही परत वृद्ध व्यक्तींसाठी सुद्धा व जे आ... ज्येष्ठ आ... नागरिक आहे त्यांच्यासाठी सुद्धा विरंगुळा करण्यासाठी त्यांना विरंगुळा केंद्र नाही तर त्यासाठी लहान मुलांचा सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक प्रभागामध्ये जिथे जिथे ओपन स्पेस असतील जिथे जागा असेल त्या ठिकाणी त्यांच्यासाठी बगीचा करण्याचा वृद्धांसाठी पण विरंगुळा केंद्र करण्याचा हा पण आमचा मानस आहे आणि अजून जे कोपरगाव मधले नागरिक आहे किंवा तुम्ही स्वतः पत्रकार बांधव तुम्ही आम्हाला जर काही सूचना केल्या की हा हा हे कोपरगाव मध्ये व्हायला पाहिजे नागरिक जे सांगतील ते सुद्धा प्रश्न सोडवण्याचा आमचा मानस आहे

जे येतील त्यांना सोबत घेऊन काम करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू ज्यांना जा मनापासूनच यायचं नसेल जे निष्ठावान आहे ते कुठंच जात नाही आज आम्हाला जर उमेदवारी मिळाली नसती आम्ही आधी पण सांगितलं होतं की समोरच्या उमेदवाराला जरी उमेदवारी मिळाली तर आम्ही काम करणार आहे पण आम्हाला मिळाली तर ते करणारे का त्यांनी तेव्हा सुद्धा कुठल्याही प्रकारचा सा प्रतिसाद दिलेला नव्हता त्याच्यामुळं जो निष्ठावान शिवसैनिक असतो ना तो का पदासाठी किंवा काही उमेदवारी मिळावा याच्यासाठी तो कोणी पुढे जात नाही पक्ष सोडून त्याच्यामुळं जे गेले त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही जे आहे त्यांना सोबत घेऊन आम्हाला काम करायचं आहे त्यासाठी शिवसैनिक आणि कोपरगाव शहरातले नागरिक यांनी माझ्यावर विश्वास टाकावा त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही छत्रपती शिवाजी तुळजा भवानी हिंदुह सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे सर्व महापुरुष सर्वांना वंदन करून मी सर्वप्रथम शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचे मनापासून आभार मानेल एका निष्ठावंत शिवसैनिकाला त्याच्या कामाची पावती या लागलेल्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणूक नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी कोपरगाव शहरामध्ये माझी पत्नी सपना भरत मोरे जी दोन टर्म शिवसेनेची नगरसेविका राहिली आहेत नगरपालिका प्रशासनाचा जनहितासाठी तगडा अनुभव असताना उद्धव साहेबांनी खूप मोठी जबाबदारी आमच्यावर ही नगराध्यक्ष पदाची देऊन खऱ्या अर्थाने एका निष्ठावंताला एक न्याय दिलाय सर्व स्तरातून कोपरगाव शहर तालुका सगळीकडून निष्ठावंत शिवसैनिक आणि शिवसेनाप्रेमी नागरिक सगळ्यांना मनोमन इतका आनंद होतोय का निष्ठावंताला न्याय मिळतोय मी मनापासून संजयजी राऊत साहेब असतील आमचे शिवसेनेचे अहिल्यानगरचे सचिन भाऊ कोते जिल्हा प्रमुख संजय आप्पा शिंदे या सर्वांचे मनापासून आभार मानले यांनी विश्वास टाकला निवडणुका लागल्यात खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर आमची कामाची पावती म्हणून मी सतत व्यक्त होणार माझ्या लिहिण्यातून सोशल मीडियावर जे आज माझे व्हिडिओ माझ्या बाईट येतात मी काम करतो रस्त्यावर जाऊन जनहितासाठी जन आंदोलन करतो याची दखल खऱ्या अर्थानं पक्षप्रमुखांनी घेतली मी जनतेला विनंती कर आज सोबत सगळे आजी माझी शिवसेनेचे पदाधिकारी सगळे आजी माझी नगरसेवक सगळे ज्येष्ठ शिवसैनिक आज माझ्या सोबत आहेत जिल्हा प्रमुख सचिन बघ होते झाल्यानंतर त्यांनी पहिले जुन्या नव्या शिवसैनिकांना भेटीघाठी घेऊन जुने शिवसैनिक पुन्हा या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून रिंगणात उतरवले त्यांचे मी मनापासून आभार मानेन करेन कोपरगावचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत हे प्रश्न मी पुन्हा पुन्हा जनतेसमोर सांगण्याची गरज नाही कारण जनता त्या प्रश्नांना रोज सामोरे जाते तेच तेच प्रश्न आपला देश स्वतंत्र झाल्यापासून आपल्या कोपरगावच्या मूलभूत प्रश्न आहे तशाच गरजा आहे तशाच येत ते प्रश्न सोडवण्यासाठी जुनेच प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही जनतेच्या समोर मत मागण्यासाठी जाणार आमच्या पाठीशी कुठली यंत्रणा नाही आमच्या मागे कुठलंही पाठबळ नसताना फक्त शिवसैनिकांच्या बळावर आणि शिवसेनेवर प्रेम करणारे सर्व नागरिक हे आमच्या पाठीशी आहेत गेल्या तीन वर्षापासून आम्ही नगराध्यक्ष पदासाठी तयारी केली जनतेच्या सुखादुखात जनतेच्या प्रत्येक असलेल्या त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं असेल त्या सगळ्या कामामध्ये आम्ही आंदोलन मोर्चाच्या माध्यमातून त्यांची प्रश्न शेवटपर्यंत जाऊन ती सोडवली आहेत असं नाही की अर्ध्याच मार्गावर जाऊन आम्ही ते प्रश्न सोडून दिलेत असं कधीच झालं नाही सोशल मीडिया माझे खुलं पुस्तक आहेत मी जे करतो ते मी सोशल मीडियावर दाखवतो फक्त मी बोलतो असं नाही हे जनतेला सगळं माहिती आहे आरोप प्रत्यारोप मी करणार नाही मी काय करणार आहे जनतेसाठी काय करणार आहे फक्त हेच घेऊन मी जनतेसमोर मत मागण्यासाठी जाणार आहे आज माझ्यासोबत निष्ठावंत शिवसैनिक तर आहेत माझ्यासोबत जनता सुद्धा आहेत माझ्या सोबत सर्व कोपरगाव करातील कुठल्याही समाजाचे असतील कुठलाही व्यापारी वर्ग असेल मी सतत सुद्धा भांडलोय पुरोगामी विचार घेऊन मी या कोपरगावच्या जनतेसाठी सतत लढलोय मी या आपल्या न्यूज चॅनेलच्या सर्व मीडियाच्या माध्यमातून मी जनतेला आव्हान करतो पक्षप्रमुखांनी सौ सपना भरत मोरे या उत्तर आयल्या नगरच्या महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका अर्थात जिल्हा प्रमुख सहा वर्षापासून त्यांनी ते पद चांगल्या प्रकारे जनतेचे सेवा करण्यासाठी महिलांचे प्रश्न सोडण्यासाठी सतत अहोरात्र ती झटत राहिली शिवसेना पक्षवाढीसाठी कोपरगावच्या जनतेला कोपरगावच्या रयतेला कोपरगावच्या मतदारांना सुद्धा माहितीये सपना मोरे या यांचा व्यवसाय मेडिकलचा व्यवसाय आरोग्यविषयक जीवाशी निगडीत असलेला विषयक आमचा तो व्यवसाय आहे त्यामुळे आम्हाला बारा तास त्या ठिकाणी थांबावच लागतं त्यामुळे जनतेशी संपर्क नगरसेवक असताना जनता ज्यावेळेस आमच्याकडे काम घेऊन आली आम्ही त्यांना दुकानात आमच्या भेटलेलो आहे आणि जनतेने आम्हाला जर कुठं फोन करून बोलवलं कुठे काही घटना घडली कुठं काही प्रसंग आला तर त्या ठिकाणी आम्ही त्या पोहोचलोय अडचणीत मोरे कुटुंबीय आणि माझ्या सोबत राहणारे माझे शिवसेनेचे नेते स्थानिक अस्लम बैशेख असतील गगन हाडा असतील भूषण पाटणकर असतील मयूर खरणार असतील स्वर्गवासी माझे मित्र संतोषजी ठक्कर आम्ही सगळे सामाजिक सेवक ज्या शिवसेनेच्या माध्यमातून कोपरगाव शहराची सेवा करत आलोय आणि मी विश्वास देतो शेवटपर्यंत कोपरगाव शहराची सेवा करण्याची संधी जनतेनं द्यावी या त्या निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न आहेत जनतेच्या मनातील प्रश्न आहेत जनतेच्या मनातील प्रश्न निश्चितच मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो पक्षप्रमुखांनी मला उमेदवारी देऊन या कोपरगावच्या जनतेसाठी काम करण्यासाठी एक संधी दिली त्या संधीच सोनं मी कोपरगाव शहराच्या विकासासाठी करणार आहे कोपरगावच्या प्रत्येक नागरिकाला नगरपालिकेत तक्रार घेऊन आल्यानंतर त्याचं निवारण सन्मानपूर्वक झालं पाहिजे ही काळजी मी